हे बघ, हे बघ, मोठी आहे.
नमस्कार, मी konkan प्रेमी आशिष. konkani ranvata ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत.
आली का? बघू दाखव.
आज आपण मानवी हस्तक्षेप नसलेल्या परिसरात फिरस्तीसाठी आणि मासेमारीसाठी जाणार आहोत. हे ठिकाण म्हणजे माझे गाव पाचांबे. संगमेश्वर तालुक्यातील गडनदी प्रकल्पात असलेले हे गाव आहे.
टाक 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 टाक, तूच टाक बाबा.
शहरात राहून आलेला क्षीण घालवण्यासाठी मी इकडे येतो.
हा हा हा. बघू रे, फडफड फडफड. हा, खवली.
मुंबई गोवा महामार्गावरील आरवलीमधून पूर्वेकडे निघालो की आतमध्ये सह्याद्रीच्या कुशीत हे माझं गाव आहे. सह्याद्रीच्या कुशीत जाताना दुतर्फा असलेल्या हिरवळीमुळे आपला प्रवास स्वर्गीय सुखाचा वाटू लागतो. या रस्त्याने शिक्षणाची मला वाट दाखवली, शहर दाखवलं. त्याचे ऋण केव्हाही मी फेडू शकत नाही. आम्ही जसजसे गावाजवळ जात होतो तसतसा गाडीचा वेग आपोआप वाढत होता. माणूस जगाच्या पाठीवर कुठेही राहो, पण त्याला गावची ओढ असतेच. पाचांबे पंचक्रोशीतली जी गावं आहेत ती गावं अफाट निसर्ग सौंदर्यानं भरलेली आहेत. पाचांबे, राजिवली, कुडगेरी, रातांबी, कोंडभैरव ही गावं सह्याद्रीच्या कुशीत वसलेली आहेत आणि त्यांच्यावर निसर्गानं मुक्तपणे उधळण केली आहे. हा जो अथांग जलाशय दिसतोय ना, त्या जलाशयाच्या ठिकाणी माझे गाव होते. मी या परिसरात आलो की इथे आठवणीने थांबतो. होण्याचं कारण म्हणजे या जलाशयातून येणारा वारा मला माझी बालपणीची आठवण करून देतो आणि बालपणीच्या आठवणी वाऱ्याच्या झुळुकून मला बिलगतात असे वाटते. माझ्यासाठी इथे गेल्यानंतर प्रत्येक श्वासात सुख आहे. प्रत्येक क्षण जगण्याचा मी प्रयत्न करतो. गावचे जंगल ऋतूप्रमाणे फुलाफळांनी भरलेले असते.
पाणी आहे ना, पाणी.
इथे दुर्मिळ पक्षीही पाहायला मिळतात. पैकी कुणाला दुर्मिळ फुलपाखरे, मासे, पक्षी, वनस्पती, प्राणी पाहायचे असतील किंवा फोटो घ्यायचे असतील तर एके दिवशी माझ्यासोबत चला. लाल मातीच्या रस्त्याने आम्ही जंगलात प्रवेश केला आणि खळखळून हसणाऱ्या झऱ्यांनी आमचं स्वागत केलं. आज आपण रामेटा या वनस्पतीच्या झाडाच्या सालीने मासेमारी करणार आहोत. जुने जाणते बुजुर्ग सोबत असले की जंगलातील दुर्मिळ होत चाललेल्या वनस्पतींची आपल्याला ओळख होते. हे रामसाल पाण्यात चेचून बुडवले की त्याच्या उग्र वासामुळे माशांची पळापळ होते आणि ते प्रवाहासोबत पोहत खालच्या बाजूला जातात आणि खाली आपण जाळं लावलेलं असतं, त्या जाळ्यामध्ये अडकतात.
गावच्या जंगलात रानभाज्याही दिसतात. ही टाकळ्याची भाजी आहे. आम्ही चिपळूण शहरात 10 रुपयाला एक जुडी अशी घेतो आणि ही केमिकल विहिरीत हिरवीगार रानभाजी इथे किती मुबलक प्रमाणात आहे पहा. निसर्गात मानवी हस्तक्षेप कमी असेल तर तो कसा बहरतो पहा. पक्ष्यांनी चारही बाजूंनी आमच्या किलबिलाट करत स्वागत केलं. ही गावपरत कादंबरी जर तुम्ही ऐकली असाल तर त्या कादंबरीमध्ये ज्या जंगलाचे वर्णन आहे ते हेच जंगल आहे. हा आमच्या गावाच्या ऐतिहासिक देवळाचा चौथरा आहे. आमच्या पूर्वजांच्या आठवणींना नतमस्तक होऊन मी पुढे निघालो. हा रस्ता दिसतो तितका सुंदर नाही आहे, कारण आमच्या पूर्वजांनी राखलेल्या जंगलाची राखरांगोळी करण्यासाठी याचा वापर केला जाईल अशी भीती वाटते. रानात फिरत असताना मला हा पक्षी दिसला. याला आमच्याकडे कोकड कोंबा असं म्हणतात. सरपटणाऱ्या प्राण्यांना हा कोकड कोंबा सहज पकडून आपले भक्ष्य करतो. तिथून पुढे नदी किनारी गेल्यानंतर समोरच्या झाडीवरून भारतात दुर्मिळ होत चाललेला भारद्वाज पक्षी आपले पंख फडफडत उडून गेला. आमच्या नदीचे वैशिष्ट्य आहे, दुथडी भरून जरी ही वाहत असली ना तरी हिने केव्हाही मानवी जीव घेतलेला नाही. मी नदीचा व जंगलाचा आनंद घेत होतो. पाऊस पडत नसतानाही पाण्याचा वेग वाढत होता. मानवी हस्तक्षेप नसलेला नैसर्गिक जलस्रोत किती स्वच्छ. अखेर आमचे ठरले इथेच जाळं लावायचं व वरच्या बाजूला रामसाल पाण्यात चिचायची. हे जाळे माझ्या गुहागर हेदवतडचा मित्र शैलेश कोलकांड यांनी मला साधारण 8 वर्षापूर्वी दिले. त्याच्यामुळे गेली 8 वर्ष नदीत मेहनत करून माझे मित्र व गावातील असंख्य कुटुंब मासे खातात. नदीत जाळे बांधणे म्हणजे प्रचंड मेहनत लागते. साधारण 15 माणसांचे काम आम्ही 7 जण करत होतो. पैकी मी काही वेळेला शूटिंग करत होतो. गावातील माणसे प्रेमळ असतात. शहर फक्त चहा पाण्यासाठी विचारेल, पण गाव मात्र तुम्हाला जेवल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या पप्पांच्या मामाची मुलेही मासे पकडण्यासाठी आली होती. पप्पांच्या मामीने माझ्यासाठी खास डबा पाठवून दिला होता. ग्रामीण भागातली माणसे नातीगोती जपताना आपल्यावर अफाट प्रेम करतात. असे छानपैकी नदीत काठावर पाण्यात पाय सोडून डबा खाण्याचा आम्ही आनंद घेत होतो. निसर्गाच्या सानिध्यात पंचपक्वानांचा आनंद घेत असल्याचा आभास झाला.
पाण्यात रामसाल टाकली आणि मासेमारीला सुरुवात झाली.
आली बघ, आली बघ, आली बघ.
मला जास्त वेळ शूटिंग करता आले नाही, कारण मासे पकडण्यासाठी माणसे कमी पडत होती. आमच्या गावच्या या गडनदीत खडस, पाते, मळ्या, सुतेरी, पानकी, दांडाली, रतू असे विविध प्रकारचे मासे मिळतात.
नाही गेली नाही. टाक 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 टाक.
आपल्या स्वतःच्या नदीत मासे पकडणे हे आनंददायी असते.
हा एक मासा आहे इथे. कोण आहे, कोण आहे? तरी तरी बघू.
हा खडसाचा मासा आहे. याला आमच्या नदीतला माशांचा राजा असं म्हणतात. 2 तासाच्या मेहनतीचे हे फळ मिळाले आणि आम्ही मासे वाटायला घेतले. गावातल्या लोकांचे आमच्यावर खूप प्रेम आहे. बऱ्यापैकी मोठा असलेला मासा ते मला देतात. वर सह्याद्रीत पाऊस पडू लागला. मी गावच्या नदीतील हे पांढरे दगड शोधत होतो. हे एकमेकांवर घासले की आग पेटते. मी आठवण म्हणून हे दगड माझ्या खिशात भरले. तेवढ्यात पाऊस सुरू झाला आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, कारण सह्याद्रीत पडणाऱ्या पावसामुळे नदीचा प्रवाह अचानक वाढतो. आयुष्यात कधी एखादा उन्हाळ दिवस जगायचा असेल, निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर माझ्यासोबत माझ्या गावी चला. आयुष्यभर लक्षात राहील असा एखादा दिवस तुम्हाला जगायला मिळेल. आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपलं चॅनल konkani ranvata. येवा konkan आपलोच असा.